नमस्कार, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सेवन्थ पे कमिशन संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. DA वाढले, पण एरियरची प्रतीक्षा कधी संपणार ते बघा सविस्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत महागाई भत्ता आणि एरियर्सबाबत नवीन माहिती समोर आली आहे. नुकत्याच झालेल्या घोषणेनुसार महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे, मात्र एरियर्ससाठी अजूनही प्रतीक्षा करावी लागणार आहे. चला, याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात 3% वाढ. जानेवारी 2024 पासून केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात 3% वाढ केली आहे. या वाढीचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेतन आणि निवृत्ती वेतनात मिळणार आहे. मात्र नोव्हेंबर 2024च्या वेतनात एरियरचा समावेश केला जाणार नाही, असे स्पष्ट करण्यात आले आहे. एरियरच्या देयकात विलंब. वित्त विभागाच्या माहितीनुसार डिसेंबर 2024च्या वेतनासोबत एरियरची रक्कम जानेवारी 2025 मध्ये दिली जाणार आहे. या निर्णयाचा परिणाम सुमारे 10 लाख सरकारी कर्मचारी आणि 4 लाख निवृत्ती वेतनधारकांवर होईल. या प्रतीक्षेनंतर त्यांना 6 महिन्याचा एरियर एकत्रित मिळणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता आणि एरियरची प्रतीक्षा काळ कर्मचाऱ्यांसाठी जरी थोडा लांब वाटत असला तरी फिटमेंट फॅक्टरमध्ये होणाऱ्या संभाव्य बदलामुळे त्यांना दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. सरकारचे हे पाऊल कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेत सुधारणा करण्यासोबतच महागाईच्या दडपणाला कमी करण्यास मदत करेल. सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना भविष्यात अधिक चांगल्या वेतन संरचनेची अपेक्षा आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.